नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता पंधरा नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पार. पण इथं प्रश्न उद्भवलाय की अखेर पंधरा नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पार. आणि पंधरा नोव्हेंबर नंतर जर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार झाला तर अशा परिस्थितीमध्ये आपण पंधरा तारखेनंतर कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? कशात होणार सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेऊयात अचूक उत्तर. याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता पंधरा तारखेनंतर कांदा भावात येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी, ज्या तेजीमुळे कांदा बाजारभाव हा पंधरा तारखेनंतर आता शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पार. पण पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात प्रचंड तेजी का येणार आहे? या तेजीत कांदा बाजारभाव खरंच पंधरा तारखेनंतर पंचवीसशे पार जाणार आहे का? आणि जर समजा पंधरा तारखेनंतर कांदा बाजारभाव हा पंचवीसशे पार गेला तर त्या परिस्थितीत आपण कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? कशात होऊ शकतो आपला जास्तीत जास्त फायदा? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांदा दर पातळी सध्या आहे तर ही कांदा दर पातळी सध्या तेराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये कांदा बाजारभाव दोन हजार पार सुद्धा पोहोचले आहेत. पण ओव्हरऑल स्थिती बघितली तर सरासरी दर पातळी ही तेराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मग आता हे बघूयात की पंधरा नोव्हेंबर नंतर काय घडणार की ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार पोहोचणार आहे. तर बघा मित्रांनो, पंधरा नोव्हेंबर नंतर भारतातून या ठिकाणी बाहेरील देशामध्ये कांदा निर्यात प्रचंड वाढणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पंधरा नोव्हेंबर नंतर चांगलीच थंडी पडणार आहे आणि याच्यामुळे देशातसुद्धा कांद्याचा वापर व मागणी प्रचंड वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निर्यातीसाठी व देशामधील वापरासाठी या ठिकाणी मागणीची परिपूर्तता करण्यासाठी आता फक्त खरीप हंगामातील कांद्यावरती आपण डिपेंड आहोत आणि यंदाच्या वर्षी खरीपातील कांदा उत्पादन फार कमी झाले आणि याच्यामुळं मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के आपल्याला पंधरा तारखेनंतर तफावत दिसणार. यामुळं कांदा दरात प्रचंड तेजी येणार व याला जोडून सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या बिहारच्या निवडणुका आहेत आणि याच्यामुळे कोणतंही सरकार या ठिकाणी असं त्याला वाटत नाही की बुवा कांद्याचा भाव भडकावा आणि आम्हाला नुकसान व्हावं. त्यामुळं अकरा नोव्हेंबरपर्यंत सरकार कोणताही प्रयत्न करून कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणारच आहे. त्यामुळं ही असणारी भीतीसुद्धा पंधरा नोव्हेंबरपर्यंत निघून जाईल आणि या सर्व सिच्युएशनमुळे पंधरा नोव्हेंबरनंतर कांद्याची मागणी व पुरवठा यात एक मोठा गॅप निर्माण होणार, ज्यावर सरकारचा सुद्धा अंकुश असणार नाही आणि यामुळं कांदा जे दर असतील ते पंधरा नोव्हेंबरनंतर प्रचंड वाढतील आणि कांदा दर पातळी ही पंधरा नोव्हेंबर नंतर हमखास पंचवीसशे पार व अनुकूल परिस्थितीत तीन हजारापर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकते. आता पंधरा नोव्हेंबर नंतर कांदा दर जर पंचवीसशे पार पोहोचला तर आपण कांदा विक्री करायला पाहिजे का? तर माझं मत आहे पंधरा नोव्हेंबर नंतर कांदा भाव पंचवीसशे पार गेला की तिथं आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. कारण भविष्यात कांदा दर वाढतील पण एका मर्यादेच्या पुढे तर वाढणार नाहीत ना. त्यामुळं एकदम भाव किती वाढणार आणि तो कुठून खाली कोसळणार हे माहीत नसते. मग आपण एक काय करायचं, एक रेंज ठेवायची, तिथून पुढे प्रत्येक त्या ठिकाणी टप्प्यावरती जर कांदा विकत गेले तर आपला फायदा या ठिकाणी अटळ आहे. तर ही महत्त्वाची अपडेट आहे की पंधरा नोव्हेंबर नंतर कांदा पंचवीसशे पार होणार आहे आणि तिथून पुढे आपण सुद्धा टप्प्याटप्प्याने कांदा विकायला काढायला पाहिजे. ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट व आनंदाची वार्ता.
व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथंच सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप आभार व्यक्त.